महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
अलिबाग ते पनवेल जाणारी एस टी बसचा एस्केल तुटल्याने पोयनाड पोलीस ठाणे हद्दीतील karlekhind येथे अपघात झालाय. दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी आठच्या सुमारास हा भीषण अपघात झालाय. सदर एस टी मध्ये पंचेचाळीस ते पन्नास प्रवासी होते. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्यातील किरकोळ जखमी तीन चार प्रवाशांना उपचाराकरिता रवाना केले असून वाहतूक सुरळीत चालू झाल्याची माहिती रायगड पोलीस यांनी दिली आहे. बसचा एक्सेल तुटल्याने बसचा ताबा जाऊन बस रस्त्याच्या कडेला असलेल्या रेलिंगला धडकली आहे. सुदैवानं बस रेलिंगला अडकल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. परिसरातील नागरिकांनी बसमधील प्रवाशांना बाहेर काढले असून किरकोळ जखमी झाल्याने उपचारासाठी रुग्णालयात नेले. प्रसंगाची माहिती मिळताच पोलीस हजर होऊन पुढील तपास करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.